छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुऱ्हा बुद्रुक शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामस्वच्छता अभियान राबवले. स्वयंस्फूर्तीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वदिनी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला ग्रामस्वच्छता अभियान उपक्रम संपूर्ण गावामध्ये राबवून गावातील सर्व केरकचरा एकत्र केला. महत्त्वाच्या यात्रा चौकात झालेली सर्व घाण, कचऱ्याचे ढीग उचलून साफसफाई करून स्वच्छतेबाबत ग्रामस्थांना आवाहन करण्यात आलंय. प्रत्येक घरासमोर चौकातील कचऱ्याचे ढीग उचलून, घाण उचलून साफसफाई करण्यात आली आहे. स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहम्मद साबीर शेख, बशीर सौदागर यांनी स्वखर्चाने ट्रॅक्टर आणि मजूर सांगून संपूर्ण गाव स्वच्छ केले. शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रवीण वानखडे, सदस्य सुधीर काळे, प्रदीप लोखंडे, अस्मिता इंगळे, सुजाता इंगळे, सुवर्णा रायबोले, संगीता मालटे, शारदा चव्हाण सर्व सदस्यांसह जीवन उन्नती अभियान महाराष्ट्र शासन उमेद अभियानचे पदाधिकारी मंगला वानखेडे, I C R T सौ सुनीता तायडे, कमला वानखडे, माजी उपसरपंच सुनील राऊत यांनी विशेष सहकार्य केले. जिल्हा परिषद शाळा मुऱ्हा बुद्रुकचे मुख्याध्यापक Sunil Sable sir, Suresh Lonkar sir, Vandana Pandavkar, Sunita Kumbade madam, Mukta Jalamkar madam, Sadhana Kadu madam आणि समीक्षा नवले या शिक्षकांनी सुद्धा हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ केले. या स्वच्छतेमध्ये शिक्षकांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. विद्यार्थी आणि पालकांनी स्वच्छता अभियान सहभाग घेऊन गाव स्वच्छ केले. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेबद्दल नृत्य करून घोषणा देऊन जनजागृती केली आहे.
आज पंधरा ऑगस्ट आहे. प्रथम सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. या या दिवशी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतो. अनेक सैनिक देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले. या सैनिकांचा मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.